दुधी भोपळा रायता रेसिपी पाहणार आहे, तर करूया सुरुवातच. सुरुवातीला हा असा कोवळा दुधी भोपळा घ्यायचा आहे. रायत्यासाठी असा जुना वगैरे भोपळा घ्यायचा नाही आणि भोपळा सुरुवातीला धुवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला जेवढा लागेल तेवढा कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हा कट करून घेतल्यानंतर हा कडवट आहे का हे पाहायचं आहे. तर थोडासा तुकडा मोडून याची चव पाहायची. कडवट असला तर हा दुधी भोपळा वापरायचा नाही. तर हा कडवट नाही आहे. नंतर आपण याची साल काढून घेणार आहे. तर या पद्धतीने ही साल काढून पूर्ण घ्यायची. याचे तुकडे करून पण तुम्ही हा रायता बनवू शकताय, पण तुकडे केल्यानंतर हा भोपळा वाफवून घ्यायला लागतो. पण हा या पद्धतीने हा भोपळा किसून घ्यायचा आहे. जाडसर किसणीने किसून घेतला आहे हा भोपळा. तर पाहू शकताय तुम्ही. आणि रायता बनवायच्या अगोदर दोनच मिनिट हा भोपळा किसून घ्यायचा आहे, म्हणजे हा काळा पडत नाही. नंतर आपण बाउलमध्ये एक वाटी भरून दही घेतलेलं आहे आणि दही छान असं फेटून घ्यायचं आहे. चमच्यानी छान असं फेटून घेतलं म्हणजे रायता खूप छान तयार होतो. नंतर आपण किसून घेतलेला भोपळा घालून घेतला आहे. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालून घेतली. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर कच्च्या भोपळ्यापासूनच हा आपण रायता बनवतो. खूप छान चवीला लागतो. याची चव थालीपीठाबरोबर खूप छान लागते. तर या पद्धतीने ही हा रायता नक्की करून पहा. छान असा हा मिक्स करून झाल्यानंतर आपण याला वरून तडका देणार आहे. तर त्याच्यासाठी तडका पॅन गॅसवर ठेवला आहे आणि पॅनमध्ये तेल घालून घेतले. अर्धा चमचा तेल घालून घ्यायचे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि थोडीशी ही फोडणी थंड झाल्यानंतर आपण याच्यात लाल तिखट घालून घ्यायचे. नंतर मिक्स करून घ्यायचे आणि ही फोडणी आपण या रायत्यावर घालून घ्यायची. खूप छान हा रायता तयार होतो. मिक्स करून घ्यायचे, वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि हा रायता तयार झाला आहे. भात, वरण, पोळी, भाजी, थालीपीठाबरोबर किंवा पराठ्याबरोबर याची चव खूप छान लागते. तर या पद्धतीने दुधी भोपळ्यापासून बनवलेला रायता रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.